विज्ञानाचे चमत्कार मराठी निबंध. प्रस्तावना. मानवी जीवनात आजचा जो सुखाचा, सोयीस्कर आणि आरामदायी दर्जा आहे, त्यामागे जगातील सर्वात मोठा चमत्कारिकरित्या सहकारी आहे विज्ञान. विज्ञान म्हणजे केवळ पुस्तकातील सिद्धांत नसून तो एक सजीव, सक्रिय आणि सर्वत्र पसरलेला प्रवाह आहे. जगाला नवे स्वरूप देणारे, मानवी जीवन बदलवणारे आणि अशक्य गोष्टी शक्य करणारे विज्ञानाचे चमत्कार आज आपण अन्नाच्या ग्रासपासून ते अवकाशातील प्रवाशापर्यंत पाहू शकतो. विज्ञानाने मानवाला एका विशिष्ट सामर्थ्याने संपन्न केले आहे, ज्यामुळे आपण निसर्गाचे रहस्य उलगडू शकतो आणि त्याचे रूपांतर आपल्या उपयोगाच्या वस्तूमध्ये करू शकतो. वैज्ञानिक प्रगतीचा ऐतिहासिक प्रवास. वैज्ञानाचा प्रवास फारच पुरातन काळापासून सुरू झाला. सुरुवातीच्या मानवाने चक्राचा शोध लावला, ज्यामुळे वाहतूक सोपी झाली. त्यानंतर कोपर्निकस, गॅलिलिओ, न्यूटन यासारख्या मोठ्या वैज्ञानिकांनी त्यांच्या मौलिक शोधांना विज्ञानाला नवी दिशा दिली. पण खरा महानित्वाचा काळ म्हणजे औद्योगिक क्रांती. यंत्राचा शोध, वाफेचे शक्तीमध्ये रूपांतर आणि विजेचा शोध यांनी मानवी जीवनात एक मोठीच क्रांती घडवून आणली आहे. आज आपण माहितीच्या क्रांतीमधून जात आहोत, जिथे संगणक आणि इंटरनेटचे जगाला आकार एका छोट्याशा स्क्रीनमध्ये समाविष्ट केला आहे. वैद्यकीय शास्त्रातील चमत्कार. वैद्यकीय शास्त्रात विज्ञानाने केलेले चमत्कार सर्वात जास्त प्रेरणादायी आणि जीवनदायी आहे. लसीकरण आणि प्रतिजैविक चेचक, पोलिओ, प्लेग यासारख्या मोठ्या साथीच्या रोगांवर माणूस कसा विजय मिळवू शकतो याचे श्रेय लसीकरण आणि अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी शोधलेल्या पेनिसिलिन सारख्या प्रतिजैविकांना जाते. X ray, C T scan, M R I आता अंतर्गत अवयवांमधील आजारांचे निदान करणे शस्त्रक्रिया न करता शक्य झाले आहे. हे तंत्रज्ञान डॉक्टरांना शरीराच्या आत पाहू शकतात. अंगांचे अवयवांचे प्रत्यारोपण, मूत्रपिंड, यकृत, हृदय सारख्या अवयवांची प्रत्यारोपणे आता शक्य झाली आहे. मृत व्यक्तीचे अवयव दुसऱ्या व्यक्तीला देऊन तिचे जीवन वाचवले जाते. हृदय शस्त्रक्रिया आणि कृत्रिम अवयव, open heart surgery, angioplasty, pacemaker सारखा उपकरणांनी हृदयरोगावर मात करणे सोपे झाले आहे. संदेशवहन आणि वाहतूक क्षेत्रात क्रांती. विज्ञानाने जगाचे अंतर कमी केले आहे. दूरध्वनी ते स्मार्टफोन, ग्राहम बेलचा टेलिफोन हा शोध आज स्मार्टफोनच्या रूपांतरात आला आहे. आता फोन हे केवळ बोलण्याचे साधन न राहता संगणक, कॅमेरा, टेलिव्हिजन, गेम डिव्हाइस आणि बँका असू शकतात. इंटरनेट. इंटरनेट हा युगाचा सर्वात मोठा चमत्कार आहे. माहिती, शिक्षण, मनोरंजन, व्यवसाय, संपर्क या सर्व गोष्टी आता एका क्लिकवर उपलब्ध आहे. वाहतूक, सायकलपासून ते अतिगती रेल्वेगाडी आणि विमानांपर्यंत वाहतूक क्षेत्रात मोठी क्रांती झाली आहे. आज आपण जगाच्या एका टोकाहून दुसऱ्या टोकाला फक्त काही तासात पोहोचू शकतो. शेती आणि अन्न उत्पादनात सहभाग.
हरित क्रांतीमुळे देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी बनवले. उच्च प्रतीचे बियाणे, सुधारित खते, आधुनिक सिंचन पद्धती, संरक्षित पिकासाठी शेडनेट तंत्रज्ञान यामुळे शेतकऱ्यांना नफा मिळवणे शक्य झाले आहे. अन्नावर प्रक्रिया करून ते जास्त काळ टिकवणे, फूड प्रोसेसिंग शक्य झाले आहे. आकाशातील शोध, मानवी उत्सुकता आता पृथ्वीच्या पलीकडे आकाशात पोहोचली आहे. चंद्रावर मानवी पाऊल, मंगळावर रोवर, दूर अवकाशात दुर्बीणद्वारे नजर, उपग्रहाद्वारे हवामान अंदाज, जी पी एस तंत्रज्ञान, अवकाशात प्रवास या सर्वांमागे विज्ञानाचा सतत चाललेला संशोधनाचा प्रवास आहे. विज्ञानाचे चमत्कार आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. वीज, पंखे, एसी, रेफ्रिजरेटर, लाईट, हीटर या सर्वांना ऊर्जा पुरवठा करणारी विजेची शोध हा मोठाच चमत्कार आहे. गृहोपयोगी उपकरणे, washing machine, mixie, gas stove, microwave oven यामुळे स्वयंपाकघर काम हे अतिशय सोपे आणि वेगवान झाले आहे. मनोरंजन, टेलिव्हिजन, रेडिओ, ऑनलाईन स्ट्रीमिंग सेवा, व्हिडिओ गेम्स याद्वारे मनोरंजनाचे अनेक पर्याय निर्माण झाले आहे. विज्ञानाची दुहेरी बाजू, आव्हाने. मात्र प्रत्येक चमत्काराची एक दुसरी बाजू असते. विज्ञानाने दिलेली साधने जर दुरुपयोग केले तर ती विनाशकारी ठरू शकतात. अणुअस्त्रे, अणुऊर्जेचा वापर वीज निर्मितीसाठी होतो, पण याचा वापर अणुबॉम्बासारख्या भयानक शस्त्रामध्ये देखील केला जाऊ शकतो. प्रदूषण, कारखाने, वाहने यामुळे हवा, पाणी आणि भूमी प्रदूषित होत आहे. प्लास्टिकचा वापर हा मोठा आव्हान बनला आहे. नैसर्गिक साधनांचा ऱ्हास, औद्योगिकरणामुळे नैसर्गिक साधनांचा वेगाने संपाशी होत आहे. आरोग्यावर परिणाम, रासायनिक खते आणि कीटकनाशकांमुळे अन्नात विषारी पदार्थ येतात. मोबाईल आणि कम्प्युटरच्या वापरामुळे आरोग्याच्या नव्या समस्या निर्माण झाल्या आहे. विज्ञान स्वतःमध्ये एक साधन आहे. ते चांगले आहे की वाईट हे त्याचा वापर करणाऱ्या मानवावर अवलंबून आहे. विज्ञानाने दिलेल्या सर्व सुखसोयी आणि शक्तीचा जबाबदारीने वापर करणे गरजेचे आहे. पर्यावरणाशी सुसंवाद साधून स्वच्छतेचा विचार करून विज्ञानाचा वापर केला पाहिजे. विज्ञानाचे खरे चमत्कार हे फक्त यंत्रामध्ये नसून ते मानवी कल्याणासाठी, शांततेसाठी आणि जगाला एक उत्तम ठिकाण बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बुद्धिमत्तेमध्ये आहे. म्हणूनच विज्ञानाचा उपयोग मानवतेच्या भल्यासाठी व्हावा ही अपेक्षा प्रत्येकाची असते. विज्ञान आहे एक शक्तिशाली साधन, मानवतेच्या सेवेतील त्याचा अर्थ विशाल.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.